शेरू धर, शेरू धर, शेरू पहिला वाघ्याने घेतलं ना, हा घे तुला.
झालेलं म्हणजे एक एक केळं अगोदर पिकायचं. आता बघा.
2 मिनटं म्हटलं थांबूया काय दोन. तेच ना, पावसाला सुरुवात झाली. काम करायला घ्यायचं होतं आणि झाली सुरुवात. एका एके भरून आला ना पाऊस. हे काय वाघ्या उठ थंडात ना उठा, पाऊस आला जोरात आहे बघ, एवढा पाऊस पडतोय बाप रे, मुसळधार पाऊस आला बघा. काय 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 झालं? बाहेर नाही जायला मिळत आहे, पाऊस आहे म्हणून घरात खेळा बेटा. तो वाघ्या कसा खेळतोय बघ, तो वाघ्या कसा खेळतो. आता एकाच खेळण्यासाठी भांडू नका दोघांनी, ते वरती आहेत खेळणी. हे बघ, हे आता एकाच खेळण्यासाठी दोघांचे भांडण. शेरवा तू दुसरा घे, दुसरा घे. बस. वाघ्या बघा, वाघ्या आपल्याला लय चापलू आहे तो वाघीला. ए मस्ती नाही. हा घे वाघ्या, तुला घे, घे शेरुवा. हबा आपण आहे, हबा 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 हबा. हा घे, हा घे, हा घे एकाने. हे घे, हे घे, हे घे शेरू धर, शेरू धर. शेरू पहिला वाघ्याने घेतलं ना, हा घे तुला. बघा दोघं जण कसे एका ह्यासाठी भांडतात बघा. वाघ्या घे, वाघ्या, वाघे धर धर. अबा हा घ्या, हा घ्या. ते आगाव आहेत बघा. हां, आणि मग गुरगुरतात पण एकमेकांवरती. हा घे बेटा, हे घे, हे घे. अबा हा मस्त आहे बघ. लहान मुलं कशी एकाच खेळण्यावर भांडतात तसला प्रकार आहे हा. हा घे बॉल आता बघा. अरे बॉल बा तो तो टाकलं, तो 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 नको, तेच पाहिजे, तेच पाहिजे. लब्बाड पोरं, भांडायचं नाही हा.
बराच वेळ वाट पाहिली, बाहेर जायचं होतं बागेमध्ये काम करायला, पण पाऊस काही थांबायचं नावच घेत नव्हता. त्याच्यामुळे शेवटी आता घरातलं काम आहे ना ते मी की नाही करायला सुरुवात केली आहे. म्हणजे गेले 2-3 दिवस झाले बागेतलं काम थोडंसं साईडला केलं होतं. आता म्हटलं सुरुवात करूया आजपासनं. पण पाऊस इतका पडत होता की बागेत जायला मिळेल असं काही वाटत नव्हतं. आता समोर तुम्हाला बघा स्टँड दिसतोय कपड्यांचा. रात्री तो स्टँड आहे ना घरात घ्यायला विसरले मी, लक्षातच आलं नाही माझ्या. आणि सकाळी उठून पाहिलं तर स्टँड बाहेर सगळे कपडे ओले होते, अजिबात कपडे सुकलेले नाही. म्हणजे मशीनमध्ये बघा स्पिन करून काढले कपडे आणि फॅनखाली जरी सुकवले ना तरी सुकतात ते, पण आज अजिबात कपडे सुकलेले नाही. झाडू काढून झाले त्याच्यानंतर हा स्टँड की नाही मी घरात घेतला. तर आता हा केळीचा घड बघा, तुम्हाला बघा मागे काढताना दाखवला होता कुणालने बघा आपल्या काढलेला. आणि आता तो ना <clears throat> म्हणजे पिकाला सुरुवात झालेली आहे, कधीच सुरुवात झालेली आहे. म्हणजे एक एक केळं अगोदर पिकायचं, आता बघा पूर्ण घड आता पिकतोय. आणि काढून ठेवावं लागतं. तुम्हाला आजूबाजूला केमऱ्या दिसतात, बारीक बारीक बघा केमऱ्या दिसतात, त्यामुळे ना त्रास होतात, मग त्या फळावरती बसून राहतात. त्याच्यामुळे कटिंग करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं, म्हणजे केमऱ्यांना हे नाही. कुठे चाललात कुठे पिशवी घेऊन? हा पावसातनं गेले बाहेर काहीतरी करायला. कैची घेतले, कटिंग करून अशा टोपलीमध्ये भरून ठेवते मी. हे जे आंब बघा काढलेले आहेत ना, काल काढलेले आहेत आपल्या बागेतले, ते पण असेच म्हणजे केमऱ्या खूप त्रास देतात, बारीक बारीक पाखरं. त्याच्यामुळे काढून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं कपड्या बिपड्याने. एक मिनटं मी काढून घेते.
झाकून ठेवावं लागेल ते.
नाही, झाकूनच ठेवते ते, केमऱ्या किती त्रास होतात ना.
आता फळावर पूर्ण
पूर्णच कापून घेतले. आणि बघा हा केळा घेतला मी खायला. कुणाला वेलची गेले ना खूप आवडतात, जाम वेलची गेली तो आवडीने खातो असं. आणि मस्त असे गोड आहे ही केळं आपली, छान आहेत. तर हा खाते मी एक सकाळी सकाळी. थांबला पाऊस की नाही अजून? तर आदल्या दिवशी रात्री कुणालचे बाबा मला म्हणाले होते की आपल्याला उद्या सकाळी बाहेर जायचं आहे, तरळ्यात किंवा कणकवली असं 2 ऑप्शन त्यांनी ठेवले होते. तर जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळेच आता किचनचं काम आहे ना ते पटापट मी आता आवरायला सुरुवात केली आहे. म्हणजे जेवण पण आणि नाश्ता पण असं दोन्ही सगळं एकदमच करायचं होतं. चपाती भाजीच, म्हणजे असं कुठं जायचं असेल ना बाहेर तर मी सरळ चपाती भाजी वगैरे बनवते, म्हणजे बरं पडतं मग. नाहीतर मग वेगळं वेगळं बनवत बसली का खूप वेळ जातो, कारण भाग्या शेरू यांचं पण बघा जेवण करायचं असतं ना. तर इथे मी आता भाजी करायला घेतली होती.
किटलीमध्ये बघितलं तर तेल संपलं होतं, त्याच्यामुळे तेलाची पिशवी आता काढून अर्धी पिशवी त्या किटलीमध्ये टाकलेले आणि अर्धी म्हणजे पाव पिशवी ह्या डब्यामध्ये, म्हणजे दोन भांडी ठेवलेली आहेत मी तेल जमा करण्यासाठी. म्हणजे रोज जे लागतं ना जेवणासाठी तेल, ते या छोट्या डब्यामध्ये काढते आणि जास्तीचं तेल त्या किटलीमध्ये की नाही भरून पडते, म्हणजे घ्यायला वगैरे खूप सोपं जातं. आणि कधी-कधी बघा उपवास वगैरे पण आपले असतात आणि नॉनव्हेज वगैरे आपण बनवतो, त्याच्यामुळे असे वेगवेगळे दोन डबे ठेवलेले आहेत, म्हणजे नॉनव्हेज आणि व्हेज असं असेल तर मिक्स होत नाही तेल, त्याच्यामुळे ही खबरदारी घेतलेली आहे. तर इथे आता मी पटकन ना भाजी फोडणीला घालून घेतली, त्यानंतर चपात्या केलेल्या आहेत. चला थोडीशी तुम्हाला किचनची तयारी दाखवते. हे मूग आहेत ना काल भिजवले होते, ह्याची भाजी करायची होती पण मोड बघा, आता वातावरण कसं थंड आहे ना, त्याच्यामुळे जास्त असे मोड नाही आलेले, मी संध्याकाळपर्यंत येतील. दुसरी भाजी केली मग आता चपात्या केल्यात आणि पटकन इथे फ्लावर बटाटा ह्याची भाजी केलेली आहे. आणि पाऊस बघा थोडंसं थांबलं आहे, आत्ताच थांबलं आहे, त्याच्यामुळे मला तुमच्याशी बोलायला मिळतं आहे, नाहीतर पाऊस चालू झाला असेल तर बोलणं अशक्य होतं. आता ही शेवटची चपाती माझ्यासाठी सुकी आहे ती. पेटली वाटतं चूल. अवतार बघ.
अरे ते दोन एका दुसरा लाकूड तरी ओला असेल ना, पेटत नाही. आता दोन सुकी लाकडं आणून टाकली तर कशी पेटले बघ गजगज मस्त.
किती धूर बापरे मगाशी घरामध्ये होता, आत्ता ती चूल पेटलेली आहे.
काय काय लाकडं आता ओलसर आहेत ना थोडी थोडी.
खाली पडशील मागं, ते कमरेला शेक घेतात, कंबर दुखते ना काम करून करून.
असा पडेल असा असा आवा आवा आवा.
पाऊस थांबला ना, किती पाऊस पडलाय बाप रे. आज पाऊस भरपूर आहे.
पाऊस
आता हे तर तुम्हाला दिसतंय समोर उजाडलेलं, मगाशी तर इतका काळोख होता ना, खूप काळोख होता. जायचं आपल्याला, नाश्ता करून घ्या चला.
दे ना चपाती भाजी मला इथे. झालं पाणी कडलं आता. पटपट. दोन एक हे सुकी दोन लाकडं आणून त्यातून काढून टाकली, कशी पेटली बघ. ते ओलसर असतात ना लाकडं, काय काय ती पेटच घेत नाही, पेटतात नुसतं.
पण ते काढून इथं चुलीजवळ ठेवायला पाहिजे, ते गरम वाफ लागेल ना.
हे आता मी एका म्हणून काढले बाहेर, ते तिकडनं इकडे आणले.
काय झालं? कुणाल नव्हे, शेरू कोण नाही?
गार झोपलेला, तुझा आवाज ऐकून उठला.
झोप झोप, कोण नाही, कोण नाही, नाही नाही टीव्ही लावलाय ना कुणालने, टीव्हीचा आवाज चालू आहे.
लहान लहान पोरासारखा झोपला होता.
वातावरण इतकं गार आहे तर काय झोप तर लागणारच ना. एकदम थंडगार झालं नुसतं बर्फासारखं सगळं. काय बोलतोय?
थांब जरा, पिक्चर चांगला आहे ना समजा.
हां, पिक्चर बघतोय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज पाऊस काय खरं नाही, भरपूर पाऊस पडतोय सकाळपासनं, रात्री पण भरपूर पाऊस पडलाय ना, मुसळधार पाऊस पडलेला आहे. आत्ता जरासं थांबलाय म्हणून तुमच्याशी बोलायला मिळते.
ते पोरग झोपलं बघ आता. ते बघ, आता झोपेल बघा लहान पोरासारखं, लहान पोरासारखं उशी बघ.
ते दोघं जण गारटलेत, ते वाघ्या शेरू ना, ते गाढ झोपलेले आहेत ते खाऊन पिऊन.
ते पण त्याने उशी बघ कशी घेतले बघ लहान पोराने.
हां, ते ब्लँकेट घेतलेलं त्यावर झोपलेले आहेत आरामात, असं आहे. तर आज आपल्याला बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे कणकवलीला जायचं आहे. आपल्या घरामध्ये ना थोडंसं लाईटीचं काम करायचं आहे, खूप गरजेचं आहे. म्हणजे गेले कित्येक दिवस झाले, कित्येक दिवस नाही कित्येक महिने झाले आम्ही बघत होतो वायरमॅन कोण मिळतं आहे का, पण कोण मिळत नव्हतं. तर अचानकपणे एक वायरमॅन मिळालेले आहेत कुणालच्या बाबांना त्याशी. तेव्हा त्यांना सांगितलं होतं की जरा येऊन जा. तर काल ते ना आले होते आणि सगळं बघून गेलेले आहेत. आपल्याला फॅन वगैरे लावायचे आहेत, आपल्याकडे आहेत फॅन वगैरे घरामध्ये पडलेले, पण ते वायरमॅन मिळत नव्हतं ना, त्याच्यामुळे राहून गेलं होतं. तर तेच काय काय सामान त्याने लिस्ट करून दिलेले आहे, ते आणायला जायचं आहे. आणि इथे मला वाटतं तराळ्यामध्ये महाग पडेल ना आपल्याला.
तर आज महाग पडणार ते.
कुणाला जेव्हा म्हणतात की तराळ्यामध्ये खूप महाग पडेल, त्याच्या आपण कणकवलीला जायला तिकडे थोडंसं जरा स्वस्त आहे. म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा
स्वस्त म्हणजे काय, पैसे तेवढेच होतील पण फिरणं पण होईल. एक कसं बाजार फिरण्यासारखं होईल.
अच्छा असं आहे काय, <laughs> म्हणजे फिरायला जायचं आहे.
हा म्हणजे काय, पैसे नाही नाही पैसे वाचतील ते आपल्या फ्यूलमध्ये जातात का, 100-200 जे वाचतात ते फ्यूलमध्ये जाणार, पण शेवटी फिरणं बिरणं होऊन जातं नाही तर घरी बसून बसून
हां हां, म्हणजे खूप दिवस झाले आम्ही बाहेर नाही पडलो ना घर. मी स्पेशल आहे, यांच्या फेऱ्या असतात आठवड्यातनं एखाद फेर तरी होते बाजारामध्ये.
बाहेर एक फेरी पण होऊन जाते ना.
हां, पण मी खूप दिवस झाले घराच्या बाहेर नाही पडलेले. पण ते मला बोलत नाही असं की असं असं आहे म्हणून.
वाचा
आता बघा कॅमेरा चालू करा, कॅमेऱ्याच्या पुढ्यात बोललेले आहेत ते की जरा फिरणं बिरणं पण होईल म्हणून. मी म्हटलं पैसे सेव्हिंग करायचे म्हणून बोलतात का तिकडे जाऊया तिकडे जा.
पैसे सेव म्हणजे आता फ्यूलला लागणार, जे वाचणार ते फ्यूलला लागणार पैसे, पण ते शेवटी फिरणार एक मग.
अच्छा हां हां, फिरायला एक राऊंड जरा बाहेर मारताय ना, बरं वाट फ्रेश वाटेल असं. तर आता घरातलं सगळं म्हणजे चपाती भाजीच केली मी आता, थोडीशी जास्तच केलेलं आहे, म्हणजे दुपारला पण होऊन जाईल असं. आणि आता तयार होऊन पटापट निघतो, आरामात निघायचं, एवढी काही घाईघाई नाही करायची, कारण घरातलं काम आता आटपूनच मी निघणार आहे. त्याच्यामुळे यायला जरी उशीर झाला ना तरी काही हरकत नाही आहे. बघू आता पावसाने जर का साथ दिली, म्हणजे पाऊस जास्त असेल तर मला काही शूटिंग करता येणार नाही, पण पाऊस जर का असेल कमी तर मी नक्की तुमच्याशी शेअर करीन मी.
निसर्ग खूप सुंदर झालाय आता.
हां, छान झाले वातावरण, पण जंगल पण वाढलंय ना आजूबाजूला सगळं, निसर्ग तर आहे.
अरे जंगल नसेल तर कसं चालेल, झाडं झुडपं नसली कशी चालणार,
आपलं पण आता रान आता भरपूर आता वाढायला सुरुवात झालेली आहे, ते आता साफसफाई करायला आपल्याला आता घ्यायची आहे.
तुमचं आयुष्य कसं राहील झाडं झुडपं.
आता कधीपासून पण हा पाऊस जरा कमी होतो का आम्ही वाट बघतो का, पावसामुळे ना थोडंसं जरा काम आपलं अडतंय, पण आता हळूहळू सगळं सुरुवात करायची आपल्याला. हा बघा नेमका निघायच्या टायमाला जोरात पाऊस आलेला आहे. गाड भिजायला जरा 2 मिनिटं थांबूया, 2 मिनिटं म्हटलं थांबूया, काय 2 मिनिटं थांबूया, जरा पाऊस कमी होतोय, भिजायला होईल.
मोबाईल घेऊन मोबाईल घेऊन.
भरपूर पाऊस पडते, पाऊस जोरदार. हळू हळू हळू. काय पियायचंय? बाहेर ना.
घरातून निघाल्यापासनं ते कणकवलीला पोचेपर्यंत पाऊस आहे ना असा बघा जोरदार पाऊस, वादळ, वारा की नाही चालूच होता. पण खूप असा एन्जॉय केला आम्ही. म्हणजे ह्या पावसाचा आम्ही खूप असा आनंद घेतला. कणकवलीला पोचल्यानंतर दुकानामध्ये गेलो आणि जे काही सामान बघा आपल्याला घ्यायचं होतं ना लाईटीचं, ते इथे आम्ही खरेदी केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी निघून आलो. म्हणजे जास्त वेळ असं काही थांबलो नाही, कारण पाऊस वारा वगैरे पण भरपूर होता ना, त्याच्यामुळे सरळ घरी निघून आलो. आणि घरी आल्यानंतर एक झोप काढली, म्हणजे आराम केला. आणि त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेस बघा इथे दूध गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर चहा करून घेतला.
फ्रेश झाले मी, फ्रेश झोप काढून. नाही वाटतं एक झोप काढली ना मला एकदम बरं वाटलं. किती दिवसानंतर मी इतकी झोपले. तर हा बघा आता संध्याकाळचा चहा ठेवलेला आहे गरम करत. एकदा पिऊन झाला आहे आणि आता पुन्हा गरम करत ठेवला आहे. म्हणजे कप काढून ठेवलेत आमच्या दोघांसाठी.
बाहेर बघा अंधार पडायला की नाही सुरुवात झाली होती, पण हा अंधार आहे ना तो म्हणजे रात्रीचा अंधार नव्हता, तर पावसाने की नाही काळोख केला होता आणि त्याच्यामुळे इतका अंधार पडला होता. चहा घेतला आम्ही आणि मागच्या पडवीमध्ये आलो दोघंजण चहा पिण्यासाठी. आणि इथे एकीकडे की नाही चूल पण पेटवली होती, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस धुरी वगैरे म्हणजे मच्छर वगैरे बघा येऊ नये ना, त्याच्यामुळे धुरी करतो आम्ही रोज. तर चूल एकीकडे चालू होती, धूर बघा तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. वाघ्या शेरू आपले छान असे ते गाढ अगदी झोपी गेले होते, कारण वातावरण इतकं थंड होतं ना त्याच्यामुळे. तर इथे बसूनच आम्ही पावसाचा आनंद घेत चहा वगैरे प्यायलो आणि थोड्याशा गप्पा मारल्या. त्याच्यानंतर मी गेले किचनमध्ये, कारण दुपारचं थोडंसं माझं की नाही आवरायचं बाकी होतं, म्हणजे थोडीशी भांडी वगैरे घासायची बाकी होती. जातेवेळी आम्ही कसं नाश्ता वगैरे घरातनं म्हणजे एकदमच सगळं खाऊन गेलो होतो, कुणालचे बाबा आणि मी. त्याच्यामुळे दुपारी आल्यानंतर आम्हाला काही जेवायचं नव्हतं, पण वाघ्या, शेरू आणि कुणाल तिघंजण जेवले होते ना, तर ते सगळं किचनमध्ये थोडंसं आवरायचं बाकी होतं, ते सगळं इथे आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग रात्रीच्या जेवणाची की नाही तयारी करायची होती. तांदूळ आपले संपलेले होते डब्यामधले, तर नवीन तांदळाची गोणी आता मी काढली होती. मागच्या वेळेस जेव्हा डीमार्टमधनं सामान आणलं त्यावेळेस तुम्हाला दाखवलं होतं. आता हे जे तांदूळ आहेत ना, हे मिनी मोगरा तांदूळ आहेत आणि हे मी मागच्या वेळेस जवळजवळ की नाही दोनदा वापरून झालेले आहे. तर तेच पॅकेट मी आता फोडत होती. 10 किलोचं पॅकेट आहे आणि खूप स्वस्त, म्हणजे माझ्या बजेटमध्ये हे मला पडलेलं आहे. आता आपले की नाही तांदूळ संपले ना, त्यावेळेस मी तरळ्यामध्ये दुकान आहेत तिकडनं मी आणले होते.
2 वेळा आणले होते तांदूळ. एक मला वाटतं काहीतरी 5-5 किलो असे मी आणून वापरून बघितले, कसे आहेत ते म्हटलं बघूया. पण अजिबात ते तांदूळ चांगले नव्हते, म्हणजे भात सगळा चिकट वगैरे व्हायचा आणि मला वाटतं काही नवीन तांदूळ असतील त्याच्यामुळे भात पण वाढायचा नाही. तर त्याच्यामुळे आता हे डीमार्टमधनं हे आता हे पॅकेट आहे ना मी आणलेले आहेत. आपण असं दरवेळेस आहे ना म्हणजे तांदूळ जो घरामध्ये वापरला जातो तो रेशनचा तांदूळ असतो. पण ह्यावेळेस काय झालं की मुंबईला काय अशी फेरी वगैरे काही झालेली नाही. तर कुणालचे बाबा गेले ना मुंबईला काय ते येताना घेऊन यायचे. पण यावेळेस आपलं रेशन चुकलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला असं बाहेरून की नाही विकत आणावं लागतं तांदूळ. नाहीतर गहू तांदूळ सगळं आपण ना रेशनचंच वापरतो. तर इथे आता डब्यामध्ये बघा उरलेल्या म्हणजे तांदूळ होता ना, म्हणजे पूर्ण डबा मी कधीच रिकामी करत नाही. पिशवीमध्ये तुम्हाला बघा थोडेसे तांदूळ दिसले तर जेव्हा पण डबा रिकामी होतो ना त्यावेळेस थोडे तरी तांदूळ मी डब्यामध्ये ठेवते, म्हणजे पूर्ण रिकामी कधी करायचं नसतं, नाहीतर आपलं घर पूर्ण रिकामी होतं असं म्हणतात. आता जे बघा ज्या गोष्टी चांगल्या आहेत ना आपल्या किचनसाठी चांगल्या असतात, आपल्यासाठी चांगल्या असतात, त्या गोष्टी करायच्या. त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या मी अगदी कटाक्षाने त्याचं पालन करते असं. त्याच्यामुळे पूर्ण डबे मी कधीच रिकामी करत नाही. थोडे तरी तांदूळ म्हणजे कोणता पण डबा असू दे, धान्य असू दे, कडधान्य असू दे, डाळी असू देत, पूर्ण कधीच रिकामी नाही करायचं. मिठाचा डबा असतो ना तो तर कधीच रिकामी करू नये. मीठ म्हणजे आपल्या घरातले लक्ष्मी आहे. त्याच्यामुळे ह्या 3-4 ज्या गोष्टी आहेत त्या मी नक्की त्याचं पालन करते. तर इथे बघा आता तांदूळ ना काढून घेतले मी आणि आता रात्रीचं जेवण करायचं होतं ना, त्याच्यामुळे कुकरमध्ये मी हे तांदूळ काढून घेतलेले आहेत आणि म्हणजे हातामध्ये घेतले मी आणि मला माहीत पडलं की हे तांदूळ आहे ना जुना आहे. आता जुना तांदूळ असेल तर त्याचा भात कसा वाढतो आणि तांदूळ जर का नवीन असेल तर भात वाढत नाही, तो तेवढाच राहतो आणि शिजल्यानंतर पण आणि चिकट पण होतो. आणि चिकट भात आमच्याकडे आवडत नाही. भात कसा आता सुटसुटीत बघा असतो ना, म्हणजे जुन्या तांदळाचा भात आवडतो. तर तांदूळाचा डबा साईडला करून ठेवला आणि आता हा बॉक्स बघा काढला ना, त्यात सगळं सामान भरलेलं आहे. तेलाचा बॉक्स आहे तो, पण आता डीमार्टचं सामान कसं एक्स्ट्रा आपण भरून ठेवलेलं आहे ना पावसासाठी, त्याच्यामुळे डबे वगैरे आता काही जास्त नव्हते. त्याच्यामुळे ह्या बॉक्समध्ये मी थोडंफार सामान जे आहे ना, जे मला रोजचं लागतं ते भरून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर पिशव्या वगैरे सगळ्या मी जमा करून ठेवल्या, कारण कधीतरी ह्या पिशव्या पण उपयोगी पडतात, काय सामान वगैरे ठेवायचं असेल तर. तर इथे डाळ आणि भात ह्याचा कुकर बघा मी तयार करून घेतलेला आहे. आता पहिल्यांदाच म्हणजे हा भात आहे ना, आता पहिल्यांदा बघा गोणी फोडलेली आहे तांदळाची. त्याच्यामुळे फर्स्ट टाईम जेव्हा आपण बनवतो ना त्यावेळेस थोडंसं मी पाणी की नाही कमीच घालते, म्हणजे चिकट होतंय का सुटसुटीत होतंय भात हे आपल्याला माहीत पडायला पाहिजे. त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण की नाही थोडंसं मी कमी टाकलेलं आहे भातामध्ये. आता कसा भात होतोय ते तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगेनच. तर इथे कुकरची रिंग आहे ना फ्रीजमधनं काढून घेतली आणि ते कुकर बघा मी लावून घेतलेला आहे.
आता वाजले संध्याकाळचे, काहीतरी रात्रीचे, संध्याकाळी नाही, 7:15 झालेले आहेत. दुपारी आम्ही काहीतरी 2:30 2:45च्या दरम्यान की नाही घरी आलो. भरपूर पाऊस, भरपूर पाऊस, बाप रे. आत्ता बघा थोडासा पाऊस थांबलेला आहे, नाहीतर इतका दिवसभरात पाऊस पडला सकाळपासून. कणकवलीला आम्ही गेलो ना तिथे पण सेम तसंच जाम पाऊस वगैरे पडत होता. म्हणजे जातेवेळी जाम मजा आली. पाणी वगैरे असं रस्त्यामध्ये साचलेलं होतं ना, म्हणजे हायवे रोड आहे ना तिथे, आणि भस्कन त्याच्यातून गाडी जायची ना, सगळं पाणी असं उडायचं गाडीवरती, मजा आली होती पण असं. आणि आणलेलं सामान म्हणजे तुम्हाला बघा छोटीशी क्लिप दाखवले व्हिडिओमध्ये. सामान ते आता लाईटवाले कधी येतात काय माहीत नाही, त्यांना आता फोन करून विचारावं लागेल कधी तुम्ही येताय ते. एक 2-4 ठिकाणी आपल्याला ना लाईटीचं काम इथे म्हणजे बोर्ड वगैरे बसवून घ्यायचं आहे. थोडीशी अडचण होते आपल्याला मिक्सर वगैरे लावायला, परत बाहेर वॉशिंग मशीनचं आहे आणि ते पण करायचं आहे, तिकडे पण खूप अशी अडचण होते. बोर्ड आपल्याकडे खूप कमी लावलेले आहेत, त्याच्यामुळे मग आता ते काम आहे ना करून घ्यायचं आहे. बघू आता कधी होईल त्यावेळेस तुम्हाला दाखवीन नंतर झाल्यानंतर. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आवडला की जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.